हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आता दसरा आला ना, दसरा दीपावली, तर बघा आम्ही जरा घराचं काम काढले, रेनोनेश रेनोवेशन करायचे. चला मग तुम्हाला दाखवा म्हटलं. आता बघा जरा पावसानं हे झालं होतं ना, हे असे पूर्ण त्यानं हे काढलेत असे आणि भरले. तर हे बघा इथं पण छताला तर खूप झालं होतं, तिथं पूर्ण त्यानं हे काढलं, केमिकल भरलं आणि कलर दिला. हे सगळं घरात नुसता गर्दा गर्दा आहे बघा, पूर्ण भिंतीला पूर्ण पॉपदरे झाले होते छताला. कलर खूप छान होता आमचा, याला वॉश केला असताना कलर द्यायची गरज नव्हती, पण आता न्यू न्यू येते ना दरवर्षी दरवर्षी. नऊ वर्ष झालं याला, बरोबर नऊ वर्ष. दोन हजार सोळामध्ये आम्ही कलर दिला होता. आणि काय सगळं उरलं होतं ना, तडे गेले होते एका पडद्याच्या तिथं खालपर्यंत. तर मग भीती वाटत होती ना एखाद्या वेळेस कडापे पडायची. याला पण हे सगळं हे केलेलं आहे असं. काल ते माणसानं पूर्ण हे करून गेले. काल सगळं गडबड गडबड होती तर व्हिडिओ काढायची आठवणच नाही. स्त्री बोलले व्हिडिओ काढ, आठवण पण राहते ना त्याच्यानं. बघा सगळं घरात घरात शोकेस काढून ठेवला, टी व्ही काढून ठेवला, आणि काय सोफा आणि शोकेस. आणि थोडं मान्यचं पण किचनमध्ये पण सुरू केले काम, मान्यचे ते हे बसवायचे. तर हे किती नुसते घरात घाण घाण. आणि कालपासून पाणी गेलं, दोन तीन महिने पाणी नव्हतं गेलं. जेच काम सुरू केलं गेलं पाणी. मग ते सिलेंडर, दोन सिलेंडर येतात ते पण जमा करायचे तर नाही, तेवढंच आम्हाला हे होते ना, जागा रिकामी राहते. वर्षे दीड वर्ष झालं त्याची काय आठवणच होईना गेली. आता पाईपलाईन आली तर पाईपलाईन घेतली बसून, मग आता सिलेंडर जमा करायचे. तर हे बघा कसे स्त्रीनं कसं टापटीप करून ठेवले व्यवस्थित.
हे बघा श्री, हाय करा.
हाय.
इथं पण बघा, हे बघा, इथं पण सगळं लिकेज लिकेज झालं होतं. त्याला कलर मारून घ्यायचे. आज येतील आता ते, आता येतील थोड्या वेळानं आणि आज पूर्ण हे घासून घेतील भिंतीचं. Okay, bye, thank you.